नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भारतीय सैन्याचे शौर्याचा सन्मान म्हणून तिरंगा यात्रा पालकमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थित संपन्न. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर शौर्याने भारतीय सैनिकांनी पाकिस्तानला प्रत्युत्तर दिले. हे भारतीय सैन्याचे शौर्य संपूर्ण देशासाठी अभिमानास्पद. सामर्थ्यवान भारतीय सैन्याचे सन्मान, कौतुक करण्यासाठी तिरंगा रॅलीचे आयोजन पालकमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पालघर येथील हुतात्मा चौक ते बस स्थानकादरम्यान करण्यात आले. पाकिस्तानने केलेल्या पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर सर्व भारतीयांना विश्वास होता की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्य या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देणार. त्याचप्रमाणे भारतीय सैन्याच्या तिन्ही सैन्य दलाने संयुक्तरित्या कारवाई करत पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे तसेच हवाई पट्टी उद्ध्वस्त केली. पाकिस्तानला सहकार्य करणाऱ्या तुर्की, चीन यांची अस्त्रे देखील भारतीय सैन्याने निष्काम करून टाकले. भारतीय सेना किती सजग आणि सामर्थ्यवान आहे हे सर्व जगाने पाहिले आणि आज संपूर्ण जग सामर्थ्यवान भारतीय सैन्याच्या शौर्याचे कौतुक करत असल्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले. या सैन्य कौतुक रॅलीमध्ये खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार हरिश्चंद्र भोये, भाजप जिल्हाध्यक्ष भरत रजपूत तसेच मान्यवर नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते आणि पालघर शहरवासी व सर्वसामान्य जनता या कार्यक्रमाला उपस्थित होती. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.